हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी सोनाली परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण बनवूया धना पावडर. वर्षभर टिकेल अशी धना पावडर बनवूया. हे धने गावरान आहेत. तर पहिल्यांदा मी हे धने साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्या काड्या असतात ते काढलेले आहेत. एक वाटीभर धने घेतलेले आहेत आणि कढई गरम झाल्यानंतर त्याच्या भाजायला टाकलेले आहेत. बारीक गॅसवर मंद आचेवर भाजून घेतलेले आहे बघा, बघू शकता. आणि नंतर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यानं काढलेले आहेत. त्याचा एवढा सुगंध येतो की शेजारचे पण विचारतील तुमच्या घरामध्ये काय बनवलं आहे. तर चला तर मग आपली धना पावडर तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.